नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर खूप दिवसांनी डेली व्लॉग चालू केला आहे. याआधी जी मी व्लॉग जे टाकत होते ना चॅनलवर, ते ॲक्च्युली माझं जो जुनं यूट्यूब चॅनल होतं ना, तिथले जे व्लॉग होते ना, ते मी तुमच्यासोबत शेअर करत होती. आणि एक दोन एक दोन मी मध्ये मध्ये शेअर करत राहणार, पण कारण मला असं वाटते की हिचे जे व्हिडिओ आहे ना सगळे, हिचे जे व्हिडिओ आहे ना, ते सगळे एका चॅनलवर असलेले बरं, म्हणजे आम्हाला पण बरं होईल. तर चला, आजची सकाळ झाली आहे, माझा स्वयंपाक झाला आहे. आज घरी कोणीच नाही आहे. काय बाळा? हो, एक मिनटं. तिला होतं साबुदाणा पापड खायचं आहे, तर तिला साबुदाणा पापड मी आत्ता तळून दिले, तिला खायचं आहे. हे घे, घे खा, घे खा. तर हिचे पप्पा गेले आहे ड्युटीवर, मॉर्निंग शिफ्ट चालू आहे. आणि माझा भाऊ गेला आहे गावाला, म्हणजेच माझ्या माहेरी, त्याच्या गावाला गेला आहे. तो नाही आहे, त्याचे पेपर वगैरे सगळे संपले तर तो गेला आहे. कारण की घरी शेतीचे पण कामं चालू झाले आहे, आता पावसाळा ऑलमोस्ट चालू झालाच आहे. तर बाबांना पण हेल्पिंग हँड पाहिजे होतं, कारण की मोठा भाऊ साईडवर जातो, त्याला त्याची काही हेल्प होत नाही बाबांना. तर हा लहान आहे, तो गेला आहे. तर वापस परत येतो की नाही बघूयात आपण. मी खाऊ का? मला दिली आहे खा म्हणून. हे बघा, आज दोघेच आहोत घरी आम्ही. तर काय झालं ना, हे 4-5 दिवस घरी आई आणि बाबा पण आले होते, म्हणजे माझे सासू सासरे आले होते, हिची आजी अब्बू, त्यांच्यासोबत पण वेळ घालवायचं होतं. ही राहत होती, छान खेळत होती त्यांच्यासोबत. छान त्यांनी होते तर माझ्या कामं पण पटकन होत होते, कारण की ही त्यांच्याकडे खेळत होती आणि थोडंसं आराम पण होत होतं. पण आता त्यांनी गेलेत तर मी घरी एकटीच आहे. आणि ही मी घरी एकटी राहिली की खेळत नाही, म्हणजे मी घरी राहिली ना तर थोडासा त्रास देते ती. हिला अवतीभोवती छान आपली माणसं पाहिजेत. हो बाळा, हो हो. तर आणि हो, काल रात्रापासून इकडे धमाकेदार पाऊस चालू आहे. धमाकेदार म्हणण्यापेक्षा चांगला पाऊस येत आहे. रात्रापासून कंटिन्यू पाऊस येत आहे. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे. यवतमाळला खूप पाऊस चालू आहे. काय बाळा, मम पाहिजे का? मला पाण्याची बॉटल आणून दिली, तिला पाणी पाहिजे. आणि हो, तुमच्याकडे छोटं बाळ असेल तर प्लीज त्याला, आता पावसाळा चालू झाला आहे, पावसाळा चालू झाला, पावसाळा असो किंवा नसो, आपल्या बाळाला गरम पाणीच पाजत जा. रिक्वेस्ट आहे तुम्हाला. काय झालं? ही उठायच्या आधी आहे ना मी पटकन स्वयंपाक आवरून घेतलं माझं, कारण की ही उठल्यानंतर मला काहीच करू देत नाही, हिच्याच मागे राहावं लागते. <laughs> तर आमचं पी येतं गेलं आहे गावाला, आता त्याला मिस करत आहोत आम्ही. हो ना मग? मामाला मिस you मामा म्हण. मिस you मामा, मिस you मामा. पटकन या घरी म्हण, पटकन घरी या.
पटकन घरी या मामा, मिस you मामा. <laughs> नाना, तू जर हा ब्लॉग बघत असशील तर प्लीज घरी ये, आम्हाला आठवण येत आहे तुझी. आणि आत्ताच आई बाबा पण गेले, त्यांची पण आम्हाला आठवण येत आहे, पण त्यांना पण गावाला जायचं होतं, त्यांनी गेले गावाला. सो तू ये प्लीज. <laughs> समजलं तुम्हाला? समजलं असेल तर मला पण कॉमेंटमध्ये सांगा काय म्हटली ती. कंटिन्यू बोल ना, बोल. गोचू गोचू गोचू. पावसाळ्यामध्ये पापड वगैरे खायला खूप मजा येते तळून, आणि मेन म्हणजे भज्जी. पण आमचं भज्जी लवर आहे ना, ते ड्युटीवर जाऊन आहेत.
बाबा.
बाबा बाबा ड्युटीवर जाऊन आहेत. आबूला विचारत आहे ती, आबूची आठवण येत आहे तिला, कारण की छान राहत होती ती आबूसोबत. आबू गावाला गेले मा, आबू गावाला गेले, आजी गावाला गेली. आता काय माहिती कधी येतात. गावाला गेली हो. आबू पण गावाला गेले. तिची एक सवय एवढी चांगली आहे ना, तिला काहीतरी दिलं ना खायला, ती दुसऱ्यांना पण देते की तुम्ही पण सोबत खा माझ्या. ही सवय खूप चांगली आहे तिची. तिला आम्ही म्हणतो हो द्यायचं वगैरे, पण ती स्वतःच देते किंवा स्वतःच चारून देते सगळ्यांना. स्वतः छान खाते पण आणि दुसऱ्यांना पण चारून देते. तर ही सवय चांगली आहे, ही सवय अशीच राहिली पाहिजे म्हणजे झालं. तर काय मम देऊ. तर मंडळी, जेवण झाली, सॉरी, अंघोळ झाली, देवपूजा झाली. आज स्वामींचं गुरुवार आहे, गुरुवारची पूजा झाली. आणि आता जेवणाचं खूप तणानून भूक लागली आहे, तर जेवणाचं केलं आहे. आज काही नाही, फक्त भात आहे आणि भेंडीची भाजी आहे. छान भेंडीची भाजी माझ्या पिल्लूला पण आवडते. पोळ्या वगैरे काही केली नाही, कारण की पोळ्या खाणारे तर आहेच नाही. आणि तसंही मी खूप भातप्रेमी आहे. मी गडचिरोली जिल्ह्यातली आहे ना, तर मला खूप भात आवडतं, कारण की गडचिरोली जिल्ह्यामध्ये भात पिकते. असं नाही की तिकडचे लोक चपाती पोळी वगैरे खात नाही, मी पण खाते. माझ्याकडे रोज सकाळ सायंकाळला असते पोळी, पण आज माहीतच आहे एकच कारण द्यायला, नेहमी नेहमी एकच कारण देते, कारण की पिल्लू आहे घरी.
पॉसिबल झालं नाही. तर भेंडीची भाजी केली मस्त आणि भात केला. तर आता मस्त जेवण करते. आणि चला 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 जेवण करायला, जेवण करायला चला. हिला काही अंघोळ टाकून दिली नाही, कारण की हिचं अंग थोडं गरम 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 आहे, तर हिला चांगलं कोमट पाण्याने स्वच्छ पुसून दिलं. काय जेवण करायचं आहे? चल तिकडे हॉलमध्ये चल. चला, तर हिला छान कोमट पाण्याने पुसून दिली, तयारी वगैरे करून दिली. माझा मेकअप वगैरे व्हायचं आहे, पहिले जेवण करते मग मेकअप करते. मला खूप जोराची भूक लागली आहे. हो हो चल, तिला जेवण करायचं आहे. ठीक आहे, जेवण करते मग भेटते तुम्हाला. आणि इकडे रिमोट रिमोट घेतली, रिमोटमधले पूर्ण पूर्ण सेल काढून ठेवून दिली आहे तसंच. ये इकडे. काढली ना तू हे सगळं? सेल काढली ना? कुठे ठेवली सेल? कुठे ठेवली? आपलं रिमोट कुठे आहे? रिमोट रिमोट कुठे ठेवली ग? तोंडातून बोट काढ आधी. कुठे ठेवली रिमोट काय माहिती, शोधावं लागेल आता. जेवण वगैरे झालं, आटोपलं. तसं 2-4 भांडे आहेत घासायचे. 3 वाजत आहे, विचार केले 3 वाजत आहे. एकटीला असं होते आणि एकटी मला वाटते म्हणजे तिचं असंच आहे. घरात खूप सारे लोक राहिले ना छान खेळते ती, म्हणजे तिला पण करमते. ते साहजिकच आहे, लहान बाळ आहे, तिला थोडंसं गर्दी पाहिजे. ती एकांतात, तिला एकांत नाही आवडत, ती गर्दीमध्ये राहायला पसंत करते. घरी कोणी राहिले 4-5 जण राहिले, चांगली गर्दी राहिले, ती छान राहते. पण मी एकटी राहिली तर खूप त्रास देते मला ती. <laughs> त्रास म्हणण्याऐवजी तिला मग माझ्याशिवाय कोणीच दिसत नाही ना, मग ती जाणार तरी कोणाकडे. म्हणून कामाला वगैरे थोडं उशीर होते. असू द्या. काय झालं ग?